साबण पहिला लावून घेतो चांगला. कढईची कुठे डस्ट गेली असेल, आता सध्या आमची कढई चकाचक आहे, बायको भांडी जर कढई असेल किंवा मोठी भांडी असेल ना, त्यांना घासायला आपल्याला खूप त्रास होतो की काय काय लोक रेंटवर राहतात, तर प्रत्येक वेळेला त्यांना खिळे ठोकणं वगैरे, म्हणजे हा खूप असा उपयोगाचा प्रोडक्ट आहे की अशा रीतीने याच्या बघूया याचं वजन किती आहे एक्झॅक्टली. आपल्या घर घरात लागणारे जे राशन पाणी आहे ते आणतो, ते याद्वारे आपण वजन करू शकतो.
कोथमीर आहे त्याच्यात.
अरे काय तू सगळं ह्याच्यामध्ये कोथमीर असं ठेवू शकते सगळं, त्याच्यामध्ये हे ठेव. रुमालने आधी तोंड बांध बंद करून घेतो, तो आपल्या नाकाला गेल्यावर एकदम घुसमटल्यासारखं होणार. हे काही खिडकीतले डाग आहेत आमचे, बरेच दिवसापासूनचे आहेत हे. जर याचा उपयोग खरोखर असेल ना तरच मी तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट करेन. हे बघा किती दिवसाची घाण असेल नाही म्हटलं तरी ना बरेच दिवसाची घाण आहे. रिझल्ट पाहू शकता, समोर रिझल्ट आहे तुमच्या की अगोदर कसं होतं. तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठले प्रोडक्ट तुम्हाला बघायला आवडतील. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन चौधरी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर गेले काही आपण बरेच सारे व्हिडिओ बनवले असणार जे आपण घरात प्रोडक्ट युज करून दाखवले, त्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रतिसाद दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता तसंच आपण नवीन काही व्हिडिओ आणणार आहोत, म्हणजे या व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला दाखवणार आहोत Kitchen लागणारे काही साहित्य, ते सुरुवात होतात फक्त पन्नास रुपयापासून. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण हे प्रोडक्ट दाखवणार आहे आणि स्वतः आम्ही हे वापरून दाखवणार आहे की कशा रीतीने आपण हे युज करू शकतो घरामध्ये. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर सर्वात पहिला आपला हा पहिला प्रोडक्ट आहे, ह्याला बोलतात Stainless Steel Brush, म्हणजे आपल्या भांडींसाठी खूप उपयोगाचा आहे. तर याचा आपण बघूया याला यूज कसं करायचं. चला, ऑलरेडी भांडी ठेवलेली आहे बायकोने घासायसाठी. तर अशा रीतीचा हा ब्रश आहे, तर याला यूज करायसाठी सर्वात पहिला मी भांडी धुवून घेतो. नाही आता बोलाल पहिलीच भांडी पहिलीच भांडी धुतली नाहीस काय नाही, त्याच्यानंतर हे करतोय. साबण पहिला लावून घेतो चांगला. ह्याला घासायला आपल्याला त्रास होतो ना, त्यासाठी आपण अशा रीतीने अशा रीतीने घासू शकतो. इझिली आपण याला यूज करू शकतो. कढईची कुठे डस्ट गेली असेल, आता सध्या आमची कढई चकाचक आहे, बायको भांडी जरा साफसुथरी ठेवते तर चकाचक दिसत आहे. समजा हे बघा असे की आपल्याला काढायचे डस्ट, तर याच्याद्वारे आपण काढू शकतो असे. हा पिवळसर बघा निघतोय डाग. अशा रीतीने हा प्रोडक्ट आहे. हा प्रोडक्ट स्टेनलेस स्टील मध्ये आहे आणि ह्याची जी किंमत आहे ही पन्नास रुपये. तर पन्नास रुपयाला हा युजफुल प्रोडक्ट आहे खूप. जर आपल्याकडे कढई असेल किंवा मोठी भांडी असतील ना, त्यांना घासायला आपल्याला खूप त्रास होतो, तर त्यासाठी हा ब्रश खूप उपयोगाचा आहे. समजा कधी आपल्या बेसिंग मध्ये कुठे काही घाण असेल ना, त्याला सुद्धा साफ करण्यासाठी हा प्रोडक्ट उपयोगाचा आहे. तर हा प्रोडक्टची किंमत आहे पन्नास रुपये. तर आपला हा दुसरा प्रोडक्ट, त्याला बोलतात Hanging Rack करून आहे. याद्वारे आपण आपले चमचे, कप वगैरे असं अडकवून ठेवू शकतो. चला तर मला यूज कसं करायचं आहे तुम्हाला दाखवतो. याचा खूप फायदेशीर उपयोग आहे. जसं म्हणजे समजायला गेलं की काय काय लोक रेंटवर राहतात, तर प्रत्येक वेळेला त्यांना खिळे ठोकणं वगैरे प्रॉब्लेम होतो, किती वेळा ते खिळे वगैरे ठोकणार. तर त्यासाठी असा काही जर तुमच्याकडे हे बघा, असा काही हा प्रोडक्ट आहे जो मेटलमध्ये येतो आणि असे काही आपले रॅक असतात ना, त्या ठिकाणी आपण असा अडकवून मस्तपैकी त्याच्यावरती असे काही वाटी झाले, चाकू बिकू काय ना काय असे हे बघा, असे आपण त्याच्यावरती हा प्रोडक्ट अडकवू शकतो. म्हणजे हा खूप असा उपयोगाचा प्रोडक्ट आहे की अशा रीतीने याच्यावरती अडकवून बघा असं आपण याच्यामध्ये असं ठेवू शकतो, म्हणजे रॅक लावू शकतो. आणि याची किंमत किती माहिती आहे? याची किंमत फक्त आहे ऐंशी रुपयाला. आणि या सगळे प्रोडक्ट कुठून घ्यायचे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी माहिती पडेल, तर व्हिडिओमध्ये सोबत राहा, व्हिडिओला जरा सुद्धा स्किप करू नका. आपला आता हा तिसरा प्रोडक्ट Portable Scale. गेल्या वेळेला आपण दाखवलेला इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक मध्ये दाखवलेला, हा आपला मॅन्युअली आपण युज करू शकतो, अॅनालॉग वाला आहे. तर याची पण लिमिट आहे टेन केजी पर्यंत. तर असा काही हा प्रोडक्ट आहे जो वजन झेलू शकतो दहा किलो पर्यंत. तर आपल्याकडे काही असं काही प्रोडक्ट आहे, बघूया याचं वजन किती आहे एक्झॅक्टली. बघा वन केजी पर्यंत आहे. असे काही आपण वजन करू शकतो याच्यावरती ठेवून अटकवून या कडीला. असे बरेच सारे आहेत आपल्याकडे काही, हे बघूया आता आपल्याकडे सध्या आता वजनासाठी काय नाही, म्हणून असे काही आपण चेक करून दाखवतो तुम्हाला. तर हा पण काही खूप उपयोगाचा प्रोडक्ट आहे, आपल्या रोजच्या कामासाठी खूप उपयोगाचा आहे. समजा आपण काही कांदे बटाटे आणतो किंवा तांदूळ आणतो, गहू आणतो, म्हणजे जे काही आपल्या घर घरात लागणारे जे राशन पाणी आहे ते आणतो, ते याद्वारे आपण वजन करू शकतो. आणि याची लिमिट आहे ती दहा केजी पर्यंत आहे. आणि याची किंमत किती माहिती आहे? याची किंमत किती सांगा, तुला किती वाटते?
दीडशे रुपये असतील.
नाही, फक्त शंभर रुपयाला.
फक्त शंभर आहेत.
हा, शंभर रुपयाला याची किंमत आहे आणि खूप उपयोगाचा आहे. तर हा आपला झाला तिसरा प्रोडक्ट. आता आपण दाखवणार आहोत चौथा प्रोडक्ट. तेजू, काय फ्रीज मध्ये खायला आहे काय?
बघ, कोथमीर आहे त्याच्यात.
अरे काय तू सगळं ह्याच्यामध्ये कोथमीर, काय ह्याच्यामध्ये काय कढीपत्ता आणि ह्याच्यात मिरची.
त्याच्या पण त्याच्यात कढीपत्ता आहे, त्यात मिरची.
अरे आपला आता आहे चौथा प्रोडक्ट.
ओके.
या प्रोडक्टचा उपयोग खूप चांगला आहे, दाखवतो तुला. हे सगळ्या पसारा ठेवण्यापेक्षा ना, हा बघ, हा प्रोडक्ट आहे फ्रीज स्टोरेज Container.
याच्यामध्ये तू एकत्र सगळं ठेवू शकतेस. हा बघ, अशा टाईपचं काय Container आहे, कोथिंबीर झाली, मिरची झाली, कढीपत्ता झाला, असे काही आपण सगळे याच्यामध्ये एकत्र ठेवू शकतो.
हा.
आणि याच्यामध्ये ना हा ओपन केला ना, हे Container एकत्र जॉईन नाही आहेत, असे वेगवेगळे आहेत.
हा. हा, वेगवेगळे पण आहेत.
हा तर दाखवतो तुला, हे बघ सगळं याच्यात ठेवून दाखवतो एकत्र. हे बघ. असं ठेवू शकते सगळं त्याच्यामध्ये. हे ठेव, हा हे मिरच्यांचं हे बघ, ठेवू शकतेस की नाही असं वेगवेगळं.
हो, मग एकाच एकाच डबा घेऊ शकतो मग मी.
मग सगळ्या तो पसारा एकाच डब्यामध्ये सगळं तुझं सेट होईल ना.
हो.
मग आणि याचा उपयोग बघ किती मस्त आहे, प्रॉपर रीती असं ठेवू शकतेस.
हा.
आणि याची किंमत आहे ना फक्त शंभर रुपयाला.
किती? फक्त शंभर रुपये.
हा शंभर रुपयाला आहे. हा आपला झाला चौथा प्रोडक्ट. तर या असा सेम तुम्हाला सहा पीसचा पण सेट येणार, असा सेम Container, त्याची किंमत आहे एकशे वीस रुपये. ते मी तुम्हाला सांगायचं विसरलो. आता आपण पुढच्या प्रोडक्टकडे वळूया. तर हा आहे आपला पाचवा प्रोडक्ट. तर तुम्ही बघत असाल की या बॉक्सच्या आतमध्ये देखील काय आहे, तर मी तुम्हाला ओपन करून दाखवतो या बॉक्सच्या आतमध्ये काय आहे. तर असा काही आपल्याला स्प्रे मारण्यासाठी सोबत येते, या बॉक्समध्ये येणार, या प्रोडक्ट सोबत येणार. आणि त्यासोबत हा असा आपला प्रोडक्ट आहे जो आहे Multipurpose Kitchen clear Cleaner. हा प्रोडक्ट जो आहे खूप फायद्याचा आहे. जसं आपल्या घरात तेलकट काही झालं, काही म्हणजे जास्त घाणगुण झाली, त्या ठिकाणी आपण हा Kitchen मध्ये वापरू शकतो. तर ह्याचा आपण डेमो दाखवणार तुम्हाला की कशा रीतीने हा प्रोडक्ट युज करायचा. तर हा जो प्रोडक्ट आहे हा स्प्रेद्वारे आपल्याला युज करायचा आहे. हा याच्यामध्ये लिक्विड आहे. पण सर्वात पहिला मी रुमालने आधी तोंड बांध बंद करून घेतो, कारण की या जे लिक्विडचा वास आहे एवढा स्ट्रॉंग आहे ना, तो आपल्या नाकाला गेल्यावर एकदम घुसमटल्यासारखं होणार. तर त्यासाठी मी बांधून घेतलेलं आहे. आता हे बघा, हे काही खिडकीतले डाग आहेत आमचे, बरेच दिवसापासूनचे आहेत हे. आता मी मारून बघतो याच्यावरती खरोखर याचा रिझल्ट चांगला येतो का. असं आहे बघा, जिथे डाग दिसत आहेत ना तिकडे तिकडे हे मारून घ्यायचं आहे बघा. खरोखर उपयोगाचा आहे का आज माहिती पडेल याचा रिझल्ट. जर याचा उपयोग खरोखरच असेल ना तरच मी तुम्हाला प्रोडक्ट सजेस्ट करेन. तर ह्याला आपण आता पाच ते दहा मिनिटानंतर बघूया काय एक्झॅक्टली याचा रिझल्ट आहे.
Ten minutes later.
तर आपले पाच ते दहा मिनिटं झाले आहेत, मिनिमम दहा मिनिट ठेवायचे आपल्याला. तर आता आपण बघूया याला क्लीन करून कशा रीतीने क्लीन होतं ते. हे बघा, याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता, हे बघा किती दिवसाची घाण असेल नाही म्हटलं तरी ना बऱ्याच दिवसाची घाण आहे. अं, कारण की मेन काय झालं की Kitchen चे काही डाग वगैरे उडतात ना, तर आपण रगडलं तरी साफ होत नाही, खूप घासावं लागतं. तर हे बघा अजून जास्त वेळ ठेवलं असतं अजून चांगलं झालं असतं. कसं वाटलं का?
हा, खूप छान वाटतं ना.
बघ ना किती चकाचक होत एकदम प्रॉपर. पूर्ण बघा तुम्हाला रिझल्ट दिसत असेल, मगाचा रिझल्ट आणि आताचा दोघांमध्ये तुम्हाला फरक वाटत असेल.
हम्म, लगेच झालं बघ, दहा मिनिट, पाच दहा मिनिटातच.
जास्त आपण किती त्या दिवशी रगडत होतो याला, दिवाळीमध्ये साफ करत होतो, होतच नव्हतं.
हो, कायच होत नव्हतं.
आणि आता जास्त त्याला हे करायची गरजच नाही लागली, पूर्ण एकदम एकदम गेला.
हो,
रिझल्ट खूप चांगला आहे याचा. तर मी तर बोलेन की नक्कीच तुम्ही हा प्रोडक्ट परचेस करू शकता. आणि ह्याची आता आपण प्राइस डिस्कस करूया. प्रोडक्ट तर तुम्ही बघितलात, या प्रोडक्टचा प्रोडक्टचा इफेक्ट पण तुम्ही बघितलात की एक्झॅक्टली कसा हा वर्क करतो. तर अशा रीतीचा काय प्रोडक्ट आहे आणि हा स्प्रे सोबत येतो, बॉक्स पॅकेजिंग सोबत. असा काही याचा बॉक्स आहे, या बॉक्स सोबत हा प्रोडक्ट तुम्हाला पूर्णपणे मिळणार. आणि ह्याची जी किंमत आहे ती फक्त आहे एकशे वीस रुपये.
फक्त एकशे वीस रुपये.
हा एकशे वीस रुपयामध्ये तुमचं काम करून देणार. आणि एवढा टोटली तरी पण अर्धा लिटरची बॉटल आहे, एकशे वीस रुपयामध्ये तुमचं एवढा तुम्ही रिझल्ट पाहू शकता, समोर रिझल्ट आहे तुमच्या की अगोदर कसं होतं आणि आता बघा किती डिफरंट, खूप डिफरंट दिसतोय. हे जे डाग आहेत ना हे ऑइली डाग आहेत, म्हणजे आपण जेवण काय बनवतो ना सगळं उडलं जातं ना त्याचे डाग आहेत हे. तर आम्ही बरेच वेळा हे क्लीन करायचं बघत होतो पण क्लीन काही झालं नाही, पण या प्रोडक्टने खूप चांगला रिझल्ट आला. तर असे काही आपले हे पाच प्रोडक्ट कंप्लीट झालेले आहेत. तर या प्रोडक्टला आता घ्यायचं कुठे हे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगतो मी तुम्हाला. चला तर व्हिडिओला आता शेवट करायची वेळ आलेली आपली. तर सर तोपर्यंत परत मी एकदा पुन्हा एकदा तुम्हाला याची किंमत सगळ्या प्रोडक्टची सांगतो. तर हा जो प्रोडक्ट आहे Stainless Steel Brush, ह्याची किंमत आहे पन्नास रुपये. त्यानंतर असा काही मेटलमध्ये Hanging Rack आहे, ह्याची किंमत आहे ऐंशी रुपये. त्याच्यानंतर असा काही Portable Scale आहे, ह्याची किंमत आहे शंभर रुपये. त्याच्यानंतर हा काही असा फ्री स्टोरेज बॉक्स आहे, ह्याची किंमत आहे फोर रॅकची हंड्रेड रुपीज आणि सहा रॅकची किंमत आहे एकशे वीस रुपये. त्यानंतर आपला हा असा काही चांगला प्रोडक्ट, खूप युजफुल प्रोडक्ट आहे, Multipurpose Kitchen Cleaner, ह्याची किंमत आहे एकशे वीस रुपये. तर असे काही आपण प्रोडक्ट्स तुम्हाला पूर्णपणे दाखवलेले आहेत, तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा आम्हाला. आणि असे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील ना तर आम्ही पुन्हा पुन्हा असे काही विषय तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत राहू, नवीन नवीन काही ना काही प्रोडक्ट्स आणण्याचा प्रयत्न करत राहू. तुमच्या म्हणजे तुमच्या तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा की तुम्हाला कुठले प्रोडक्ट तुम्हाला बघायला आवडतील, ते सुद्धा प्रोडक्ट आम्ही व्हिडिओ मार्फत आणण्याचा प्रयत्न करत राहू.
तर तुम्हाला या सगळ्या प्रोडक्टची मी किंमत सांगितलेली आहे आणि ह्याची डिटेल्स दाखवलेली की कशा रीतीने प्रोडक्ट्स वापरायचे. आम्ही सुद्धा प्रोडक्ट यूज करून बघितले. जर तुम्हाला हे प्रोडक्ट जर हवे असतील ना तर हे जे प्रोडक्ट्स तुम्हाला मालाड पश्चिमेला H and K smart बाजार या ठिकाणी मिळतील. जर या ठिकाणी तुम्हाला नाही यायला जमलं ना तर तुम्ही हे प्रोडक्ट्स ऑनलाईन सुद्धा परचेस करू शकता. या व्हिडिओ मार्फत जो कॉन्टॅक्ट नंबर शो होत असेल त्याद्वारे तुम्ही हे प्रोडक्ट्स घरी बसल्या मागवू शकता. तर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, इथपर्यंत जर बघत असाल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. जर माहितीपूर्वक वाटली असेल तर शेअर केल्याशिवाय जाऊ नका आणि नवीन जर कोणा चॅनलवर असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर तर मग आपण भेटूया असे छान छान व्हिडिओ पुन्हा असेल. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा एकदा असे छान छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.